श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व असतं. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित असते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथी येते. महिना तसेच वारानुसार अमावस्या तिथीला महत्त्व आहे. त्यानुसार सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणून ओळखले जाते. सोमवती अमावस्येला खूप महत्त्व आहे. सोमवती अमावस्येला ब्रह्ममुहूर्ता उठून पवित्र नदीत स्नान करून क्षमतेनुसार दान केल्याने पुण्याची प्राप्ती होते. सोमवती अमावस्येला व्रत देखील केले जाते. या दिवशी देवी पार्वती आणि महादेवाची पूजा केल्याने विशेष लाभ होतो. वैवाहिक जीवनात सुख समृद्धी नांदते. चला जाणून घेऊया की आता या सोमवती अमावस्येचे महत्त्व, या सोमवती अमावस्येला तुम्हाला काय काय करायचे आहे आणि पिंपळाच्या झाडाला तुम्हाला कोणती एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून आपल्या घरातला जो काही पितृदोष आहे तर त्यातून आपली सुटका होईल. बघा, सोमवती अमावस्येच्या दिवशी महादेवाची पूजा करणं विशेष असतं, कारण का ही अमावस्या सोमवारी येते, त्यामुळे या दिवशी पीठ, तूप, तांदूळ आणि साखरेचे दान केल्याने वैवाहिक जीवनात आनंद निर्माण होतो. सोमवती अमावस्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य, सुख, यश, समृद्धी आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी स्नान करून दान करावे. यासह शिवलिंगावर कच्चे दूध आणि ज गंगाजलाने अभिषेक करावा. असे केल्याने पितृदोष आणि कालसर्प दोषातून सुद्धा मुक्ती मिळते आणि पितरांच्या आत्म्यांना मोक्ष प्राप्त होत असतो. फाल्गुन अमावस्या आठ एप्रिल दोन हजार चो चोवीस रोजी आहे. सोमवारी ही अमावस्या येत असल्याने या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणतात. अमावस्येची सुरुवात आठ एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी होईल, तर त्याच दिवशी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी अमावस्याची समाप्ती होणार आहे. उद्या तिथीनुसार अमावस्या आठ एप्रिलला असणार आहे. या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व असतं. सोमवती अमावस्येला महादेव आणि माता पार्वतीची पूजा करण्याची परंपरा आहे. ब्रह्ममुहूर्त उठून स्नान करून दान करायचे, नंतर व्रत व पूजा करण्याचा आपल्याला संकल्प करायचा असतो. महादेवाच्या पूजेला सुरुवात करत असताना देवाला अक्षदा, बेलपत्र, भांग, मध, नैवेद्य अर्पण करतात, धूप दिवा लावतात. अक्षदांसोबतच पार्वतीला सिंदूर, फुले, फळे आणि शृंगाराचे साहित्यसुद्धा अर्पण केले जाते. पूजेच्या वेळी शिवचालिसा आणि पार्वती चालिसाचं पठण करावं आणि शेवटी आरती करून नमस्कार करावा आणि आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्तीसाठी तिथे आपल्याला प्रार्थना करायची असते. तर अशा पद्धतीने सोमवती अमावस्येची थोडक्यात माहिती मी तुम्हाला दिलेली आहे.
पण बघा, ज्यावेळेस आपल्या घरामध्ये काही दोष असतात, काही संकट असतात, काही विघ्न असतात, त्यामुळे काय होतं की कुठेतरी आपल्या घराची प्रगती ही थांबून जात असते. आता या सोमवती अमावस्येला ग्रहणसुद्धा आहे आणि या ग्रहणाचा जो परिणाम आहे तर तो आपल्यावरती पडणार आहे का? तर अजिबात नाही. कारण का हे जे ग्रहण आहे तर ते भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे काळजी करण्याची एवढी गरज नाही आहे. वेदाधिक नियम जे आहेत तर ते पाळण्याची सुद्धा आपल्याला गरज नाही आहे. अमावस्याची तिथी असते ना तर ती संपूर्णपणे पितरांच्या आधिपत्याखाली येत असते. पितरांच्या आधिपत्याखाली म्हणजे काय, तर होईल तेवढे उपाय हे आपल्याला आपल्या पितरांसाठी करायचे असतात. अमावस्या तिथीला पितृलोकातून आपले जे पूर्वज आहेत तर ते पृथ्वी तलावरती येत असतात आणि सूक्ष्म स्वरूपामध्ये बघत असतात की आपल्यासाठी कोण काय उपाय करत आहे, कोण काय सेवा करत आहे, हे संपूर्णपणे आपले पूर्वज म्हणजेच आपले पितर जे असतात तर ते बघत असतात. आणि त्यावेळेस आपण जे काही तर्पण करतो, जे काही दान करतो तर त्याचं जे पुण्य आहे तर ते त्यांना मिळतं आणि त्यांचा पुढचा जो प्रवास आहे तर तो सुखकर होऊन जात असतो. ज्या प्रकारे आपल्याला प्रकाशाची गरज असते त्याच प्रकारे आपल्या पूर्वजांना सुद्धा प्रकाशाची गरज असते. म्हणजेच काय बघा, आपण एक दिवस लाईटीशिवाय राहू शकतो का? तर नाही. तर हा जो दिव्याचा प्रकाश असतो तर ह्या दिव्याचा प्रकाश हा त्यांच्या प्रवासासाठी खूप महत्त्वाचा असतो. आपलं पूर्ण एक वर्ष जे जे असतं तर त्यांचा तो एक दिवस असतो. तर त्यामुळे इतका खडतर प्रवास हा त्यांच्या जीवनातील थोडासा सुखकर होण्यासाठी आपल्याला अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी एक दिवा लावायचा असतो. आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा आहे याची आपण माहिती घेऊया. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती घेतल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला दोन वातींची करून एक वात टाकायची आहे. म्हणजे दोन वाती तयार करायच्या, त्या दोन वाती एकत्र करायच्या आणि त्याची एक वात तयार होते आणि ही वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये तुमच्याकडे जर शक्य असेल तर मोहरीचंच तेल आपल्याला टाकायचं आहे. जर तुमच्याकडे असेल तर मोहरीचं तेल तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे. आता मोहरीचं तेल नसेल तर मग जे कोणतं पूजेसाठी तुम्ही तेल वापरता तर ते टाकलं तरीही चालेल. त्यानंतर ह्या दिव्यामध्ये थोडेसे तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ हे आपल्या पूर्वजांसाठी, आपल्या पितरांसाठी समर्पित असतात. आणि या दिव्यामध्ये काळे तीळ टाकल्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटच्या खाली तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता हा दिवा कुठे ठेवायचा आहे तर बघा, तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे जर विहीर असेल, तलाव असेल, नदी असेल, एखादं छोटंसं तळं असेल तर त्या ठिकाणी दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो नेऊन ठेवायचा आहे. दिवा तिथे गेल्यानंतर प्रज्वलित केला तरीही चालेल. आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला नमस्कार करायचा आहे. दिव्याला नमस्कार केल्यानंतर तुम्हाला तुमच्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो आपल्या पूर्वजांसाठी लावायचा आहे. दिवा थंड झाल्यानंतर ती जी प्लेट आहे तर ती तुम्ही घरी घेऊन येऊ शकता किंवा प्लेट नसेल तुम्हाला वापरायची तर एखाद्या कागदावरती सुद्धा तुम्ही जो दिवा आहे तर तो ठेवू शकता. आता मातीची पण ती नसेल घ्यायची तर गव्हाच्या पिठाचा सुद्धा तुम्ही दिवा तयार करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो संध्याकाळी कधी तर पाचच्या नंतर तुम्ही संध्याकाळी कधीही हा जो दिवा आहे तर तो पाच ते सहाच्या दरम्यान लावू शकता. कारण यावेळेस आपले पूर्वज, आपले पितर जे पृथ्वीतलावरती आलेले असतात तर ते पाणी पिण्यासाठी नदीच्या काठी, समुद्राच्या काठी, आपल्या आजूबाजूला जिथे कुठे विहीर असेल, तळं असेल, तलाव असेल तर तिथे पाणी पिण्यासाठी जातात आणि त्यानंतर ते परत तिथून पितृलोकामध्ये जात असतात. तर असा हा त्यांचा प्रवास असतो. तर ह्या प्रवास हा त्यांचा अगदी सुखकर होण्यासाठी, त्यांची पुढची वाटचाल जी आहे तर ती अगदी सोपी होण्यासाठी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो आपल्या पूर्वजांसाठी लावायचा असतो. ज्या वेळेस आपण आपल्या पूर्वजांच्या नावाने काही दान करतो, काही तर्पण करतो, काही विधी करतो तर त्यावेळेस केलेलं दान हे त्यांना पोचत असतं. बघा, आपण एखादा जो सण असतो तर त्या सणाच्या वेळेस जर आपण एखाद्या व्यक्तीला घरामध्ये जेवायला बोल बोलवलं आणि तो व्यक्ती जर आपल्या घरामध्ये जेवला तर ते जे ताट आहे ना तर त्या ताटामध्ये असणारे जे काही पदार्थ आहेत तर ते सर्व आपल्या पूर्वजांच्या समोर येतात आणि ते पदार्थ ते जेवण करत असतात. तर त्यामुळे तुम्ही केलेले काहीही गोष्ट ती पूर्वजांच्या नावाने केलेली असू द्या तर ती त्यांच्यापर्यंत ही पोचतेच. त्यामुळे हा जो दिवा आहे तर तो अशा पद्धतीने तुम्हाला लावायचा आहे. नक्की लावून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील सर्व दोष दूर होतील. श्री स्वामी समर्थ.